मित्रांनो, एक असा प्रोजेक्ट ज्याने विदर्भ आणि मराठवाड्याला जोडून देणार आहे आणि तो आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईन. कल्पना करा, सध्या रस्त्याने 6 ते 7 तास लागणारा प्रवास ट्रेनने फक्त 3 तासात. हो, तुम्ही खरं ऐकलं आहे, ट्रेनने फक्त 3 तासात. आता या प्रोजेक्टचे काम सुद्धा खूप जोरात सुरू आहे आणि काही ठिकाणी याचे काम सुद्धा कंप्लीट झाले आहे. पण नेमके काय चाललं, याचा इतिहास काय आणि याची प्रगती किती आणि याचा फायदा कोणाला होणार? मी याआधी सुद्धा वर्धा ते नांदेड रेल्वे लाईन याच्यावर खूप व्हिडिओ बनवले आहे आणि मी ट्रेन प्रवास सुद्धा केला आहे वर्धा ते कळंब, याचा व्हिडिओ सुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. सोबतच देवळी स्टेशन, भिडी स्टेशन, कळंब स्टेशनचे सुद्धा मी सेपरेट व्हिडिओ टाकले आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देणार, तुम्ही ते व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये वर्धा नांदेड रेल लाईन बद्दल काय अपडेट आहे आणि या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. म्हणून मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करणे हे तुमच्यासाठी एकदम आणि बिलकुल फ्री असते, पण मित्रांनो याने माझी खूप मोठी हेल्प होईल, म्हणून तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर सुद्धा करा. मित्रांनो, ही रेल्वे लाईन फक्त एक ट्रॅक नाही तर विदर्भ आणि मराठवाड्याची विकासाची नस आहे. याची कल्पना 2010 पासून सुरू झाली, पण याच्या खऱ्या कामाने 2020 मध्ये गती घेतली. भारतीय रेल्वे मंत्रालयाने हे स्पेशल प्रोजेक्ट म्हणून घोषित केले. याची एकूण लांबी 284 किलोमीटर आणि याचा खर्च आहे एकूण 3445 कोटी. हा मार्ग वर्धा जिल्ह्यातून सुरू होऊन यवतमाळ, वाशिम, हिंगोली आणि नांदेड पर्यंत पोहोचेल. मित्रांनो, वर्धा यवतमाळचा प्रवास 2 ते 3 तासावरून फक्त आता 1.5 तासात होईल आणि नांदेड पर्यंतचा प्रवास 3 तासात. 2024च्या युनियन बजेटमध्ये 750 कोटीची तरतूद झाली आणि 2025 पर्यंत याची प्रगती 70% वर पोहोचली आहे असं सांगितलं जात आहे. पण चला याचा आता मार्ग पाहूया. वर्धा जंक्शन पासून मग देवळी, भिडी, कळंब, यवतमाळ, वाशिम, हिंगोली आणि याच्यामध्ये छोटे मोठे स्टेशन आणि शेवटचे स्टेशन आहे हजूर साहिब नांदेड. आणि हा मार्ग नागपूर भुसावळ आणि सिकंदराबाद मनमाड लाईनशी सुद्धा जोडला जाईल. हा प्रोजेक्ट मित्रांनो 3 फेज मध्ये विभागला गेला आहे. याचा फेज 1 आहे वर्धा ते यवतमाळ 66 किलोमीटर. याच्यामध्ये मित्रांनो वर्धा ते कळंब ट्रेन सुद्धा सुरू झाली आहे. आणि मित्रांनो, वर्धा ते कळंब ट्रेन जर्नीचा व्हिडिओ मी याआधी सुद्धा माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देणार, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि मित्रांनो, याचा फेज 2 आहे यवतमाळ ते पुसद 108 किलोमीटर. याचे काम सुद्धा जोरात सुरू आहे. यवतमाळ ते दिग्रस आणि दिग्रस ते पुसद जून 2025 मध्ये रेल्वे विकास निगम लिमिटेडने RVNL tunnel number 3चे ब्रेकथ्रू केला आणि ते सुद्धा फक्त 4 महिन्यात. ही 370 लांबीची एक टनल आहे, ज्याने प्रोजेक्टला खूप वेग मिळाला. मित्रांनो, याचा फेज 3 आहे पुसद ते नांदेड, 110 किलोमीटर. सुरुवातीला याचं काम चालू, पण काही जागांवर जागा मिळवण्यात अडचणी, तरीही ब्रिजेस आणि स्टेशनचे काम सुरू. एकूण मे 2025 पर्यंत याचे 47% काम झालं आणि जून मध्ये 70% पर्यंत पोहोचलं. नोव्हेंबर 2025 पर्यंत आणखी 10% प्रगती. अपेक्षित बजेट 91% खर्च झालाय आणि पूर्ण होण्याचे टार्गेट आहे मित्रांनो या प्रोजेक्टचे जानेवारी 2026. पण फेजनुसार 2029 पर्यंत RVNL आणि भारतीय रेल्वे जोर लावत आहे. मित्रांनो, हा प्रोजेक्ट लवकरात लवकर कंप्लीट झाला पाहिजे. यांनी वर्धा किंवा नागपूरवरून यवतमाळ, नांदेडला जायचा प्रवास खूप सोपा होईल आणि याच्यामध्ये आपला वेळ सुद्धा खूप वाचेल. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये पण आव्हानेही खूप आहेत. जमीन अधिग्रहण, निधीची कमतरता आणि स्थानिक विरोध. पण मित्रांनो, सरकारने 38 प्रोजेक्टसाठी 89,780 कोटीची तरतूद केली आहे. महाराष्ट्रात हे अमृत भारत स्टेशन स्कीम सारख्या प्लॅनशी जोडला जाईल. मित्रांनो, वर्धा ते नांदेड या रेल लाईनचं काम केवळ ट्रॅक टाकण्यापुरतं मर्यादित नाही, तर आपल्या महाराष्ट्राच्या विकासाचा आणखी एक मजबूत टप्पा आहे. या मार्गामुळे विदर्भ, मराठवाडा या दोन प्रदेशामधील अंतर सुद्धा कमी होणार आणि व्यापार, शिक्षण आणि प्रवास या सगळ्या क्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण होणार आहेत. रेल्वे ही फक्त प्रवासाची सोय नाही, तर लोकांना जोडणारी, भावना एकत्र आणणारी एक सजीव साखळी आहे. अशा प्रकल्पामुळे महाराष्ट्र आणखी पुढे जाईल आणि आपल्या छोट्या गावांना सुद्धा श्वास मिळेल. तुम्हाला या रेल्वे लाईन बद्दलची ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि मित्रांनो, वर्धा टू नांदेड रेल्वे लाईन बद्दल याआधी सुद्धा मी खूप माहितीचे व्हिडिओ टाकले आहे. मी वर्धा टू कळंब ट्रेन जर्नीचे सुद्धा व्हिडिओ टाकले आहे. मी त्या ट्रेनने सुद्धा गेलो होतो. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देणार. ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही तुमच्या फ्रेंड्स बरोबर, फॅमिली बरोबर शेअर करायला विसरू नका. आणि या व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि चॅनलला जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.